सध्या सुरेश धस बोलत आहेत, थेट जाऊया.
आहे बीडसाठी असं म्हटलं जातं. शिरसाटकर यांनी
चॉकलेट खाल्ला नाही म्हणजे बुड्डी का बाल मिळायचे ना जुन्या काळात, गर्दी गम्मत देखो बुड्डी का बाल वगैरे ते असं घंटे बिंटे वाजवायचे. तशा पद्धतीनं 307च्या केसेस कोणावरती लादल्या गेल्यात, जरा रेकॉर्ड काढावं. मी आमच्या बीडच्या SPंना रेकॉर्ड मागितलंय की चण्या फुटाण्यासारख्या 307 किती दाखल केलेल्या आहेत आणि त्या कशा पद्धतीने दाखल झाल्यात, कोणाच्या सांगण्यावर दाखल झाल्यात आणि विनाकारण मारायचं त्यांनीच आणि गुन्हे दाखल करायचे. आत्ताच्या इलेक्शनमध्ये 40 जणांवरती गुन्हे दाखल केले गेलेले आहेत परळी मतदारसंघामध्ये, 40 जणांवर
पण हे मुद्दे तर तुम्ही मांडले.
धस साहेब, दुसरीकडे तुमच्याच विरोधातलं एक वक्तव्य आहे ते व्हायरल होत आहे.
307 आहे.
पंकजा मुंडेंनी कमळाच्या विरोधात काम केलेलं हे वक्तव्य व्हायरल होताना पाहायला मिळतंय.
मी आत्ता सुद्धा वापरतो ना, कर नाही त्याला डर कशाला. त्यांनी माझ्या मतदारसंघात कमळ या चिन्हाचा प्रचार केलेला नाही. त्यांनी माझ्या मतदारसंघामध्ये क्लिप्स आहेत, मी तुम्हाला उपलब्ध करून दिलेले आहेत. तुम्ही खरं तर त्याच्यावरती रिपोर्ट तयार करायला पाहिजे. गळ्यातला पंचा पाडलेला आहे, एकदा दुसऱ्या सभेमध्ये गळ्यात घातला तर एक सेकंदात काढून टाकलेला आहे भाजपचा. हे सगळे पुरावे आहेत ना, मी पुरावे देतो तुम्हाला.
पण कमळाविरुद्ध काम केलं,
त्याच्यामुळे मी कमळाच्या विरोधात त्यांनी काम केलेलं आहे माझ्या मतदारसंघात. आता इतरांच्या मतदारसंघात काय केलंय हे त्यांची त्यांना माहिती. जे बोलत असतील त्यांनी बोलावं, जे नसल बोलत त्यांनी बोलू नये असं माझं मत आहे.
पण मग त्यांना मंत्रिपदाची माळ त्यांच्या गळ्यात तरी पडलेली आहे, काय कारण?
आता हे तो पक्षाचा निर्णय आहे, मी म्हणू शकतो का? मी एवढा मोठा थोडीच आहे, मी एका मतदारसंघापुरता मर्यादित माणूस आहे, अगदी छोटा आहे, अडीच तालुक्याचा माझा मतदारसंघ आहे, तेवढ्या मतदारसंघापुरता माझं मी बोलू शकतो.
काल तुम्ही एक दुसरा एक
आणि हे पुरावे काय, वाटल्यास जे शिट्टीवरती त्यांनी उभा केलेले उमेदवार होते, त्यांचे उमेदवार ते काल त्यांचा येऊन इथं सत्कार बी करून गेले, त्याचा फोटो बी दाखवतो. आमच्या मतदारसंघामध्ये फटाके हे शिट्टीला मतदान करणाऱ्यांनीच वाजवलेले आहेत, डीजे लावून तेच लोक डान्स केलेला आहे. शिट्टीला मतदान, कमळाच्या चिन्हावरती मतदान करणाऱ्या एकाही माणसाने आनंद उत्सव माझ्या मतदारसंघात साजरा केलेला नाही.
पण तुम्ही तक्रार केलेली आहे का या संदर्भात प्रदेशाध्यक्ष किंवा देवेंद्र फडणवीसांकडे?
पक्षश्रेष्ठींकडे काही तक्रार केली आहे का या?
पक्षश्रेष्ठींना जिथे सांगायचं तिथं मी योग्य ठिकाणी सांगितलेलं आहे आणि त्यांनी त्याच्यावरती पुढं भविष्यामध्ये काय कारवाई करायची, काय निर्णय घ्यायचा किंवा त्यांना साधी समज द्यायची, हा निर्णय पक्षश्रेष्ठींचा आहे. मी पक्षश्रेष्ठींना सांगण्या एवढ्या लायकीचा नाहीये, पण माझी माझी जी तक्रार आहे ती तक्रार मात्र मी मांडलेली आहे.
ठीक ठीक ठीक.
तुम्ही सत्ताधारी आमदार आहात आणि एकीकडे सर्व विरोधक त्या बीड प्रकरणावरून वाल्मिकी जे आहेत त्यांना गुन्हेगारच समजत आहेत, मात्र तुम्ही म्हणत आहात की मी त्यांचं नावच घेत नाही.
मी अजूनपर्यंत नाव घेतलं नाही, या क्षणाला सुद्धा नाव घेत नाही. मी फक्त एवढंच म्हणतोय, विष्णू चाटे, त्याच्यानंतर सुदर्शन घुले, प्रतीक घुले, एक केदार आहे, आणखी 3 नावं आहेत. आणि काल मला वाटतं विष्णू चाटे हे जे आहेत त्यांना अरेस्ट झालेले आहे, ते अटक झालेले आहेत. आणखी 3 आरोपी राहिलेले. या Vishnu Chate and gangs of Safepur he जी गँग आहे, या गँगचा आका कोण आहे हा तपासामध्ये सापडावा, एवढीच माझी विनंती आहे.
धन्यवाद.
ओके.